इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें वन बी एच के flat, Majrewadi, Solapur.
ए, त्यांना उतरून घे रे. ए, घे रे.
सोलापूर शहरातील मुरारजी पेठ परिसरातील हाजी हजरत खान चाळ येथील विनापरवानगीने उभारलेले सात पत्राशेड काढण्यासाठी आठ दिवसांपूर्वी मनपाच्या अतिक्रमण विभागाने या भागात जाऊन सूचना दिल्या होत्या. तरीही ज्यांनी अतिक्रमणे काढली नाहीत अशा सात जणांची शेड शुक्रवारी मनपाच्या पथकाने पाडली. त्यामुळे या भागातील तीस फूट रुंदीचा रस्ता मोकळा झाला आहे. या अंतर्गत रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमण करण्यात आले होते. कच्ची भिंत बांधून त्यावर पत्राशेड मारून शेड उभारण्यात आली होती. प्राप्त तक्रारीनुसार मनपाने पाहणी केली आणि अतिक्रमण काढण्यासाठी कारवाई करण्यात आली. आठ दिवसांपूर्वी या भागात येऊन पथकाने स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना दिल्या होत्या, मात्र कुणीही ते गांभीर्याने घेतले नाही. त्यामुळे शुक्रवारी मनपाचे पथक या भागात धडकले. चोख पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढण्यात आली.